नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पाहूयात शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विशेष रिपोर्ट. यंदा दोन हजार एकोणीसची शिरूर लोकसभा निवडणूक अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरत आहे. गेल्यावेळी मोदी लाटेचा असलेला प्रभाव आता ओसरलाय, त्यामुळे सत्तेची समीकरणही बदलली आहेत. यावेळी महायुतीकडून आपले ठरलेलेच नेते खासदार शिवाजीराव adhalrao patil यांना पुन्हा एकदा लोकसभेची संधी देण्यात आली आहे. तर यावेळी भाजप सेना युतीला नेस्तनाबूत करण्यासाठी काँग्रेस आणि rastrwadi congress आघाडीनं बाहेरून आयात केलेल्या अभिनेते dr.amol kolhe यांच्या हाती शिरूर लोकसभेची धुरा सोपवली आहे. त्यामुळे शिरूर लोकसभेची निवडणूक विशेष असेल हे निश्चित. गेल्या पंधरा वर्षांपासून खासदार असलेले शिवाजी adhalrao patil या निवडणुकीत चौकार मारू शकतील का, की dr.amol kolhe प्रस्थापितांचा बुरुज ढासळवण्यासाठी कारणीभूत ठरतील का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. याच सगळ्या पार्श्वभूमीवर पाहूयात शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विशेष रिपोर्ट, रणसंग्राम लोकसभेचा. शिरूर लोकसभा मतदारसंघ प्रचंड ऐतिहासिक वारसा लाभलेला एक समृद्ध मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये राजकीय स्थित्यंतर देखील वेगळी राहिली आहेत. तर अशा या मतदारसंघात खासदार शिवाजीराव adhalrao patil यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. सर्वसामान्यांमध्ये वावरणारे नेते अशी ओळख असणारे आढळराव यांनी म्हणूनच तब्बल तीन टर्म खासदारकीच्या खुर्चीचा सन्मान मिळवला. तर दुसरीकडे dr.amol kolhe आधी मनसे, मग shivsena आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले dr.amol kolhe. त्यामुळे साहजिकच कोल्हेंची स्वप्नपूर्ती होणार का याकडेही आता जनतेचं लक्ष लागलंय. त्यामुळे यावेळची ही लढत दिल्लीसह स्थानिक पातळीवरचं राजकारण दीर्घकाळ अनुभवलेले खासदार adhalrao patil विरुद्ध सिनेसृष्टीतला प्रभावी चेहरा मात्र स्थानिक राजकारणापासून अनभिज्ञ असलेले dr.amol kolhe असा हा वेगळाच सामना या लोकसभेच्या रणांगणात अनुभवायला मिळणार आहे. शिवाजीराव adhalrao patil बासष्ट वर्षीय आढळराव पाटलांनी आतापर्यंत तीन वेळा लोकसभा निवडणूक लढवली आणि प्रत्येक निवडणुकीत विक्रमी मतांचा चढता आलेख ठेवत नेहमीच जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवत राहिले. तसा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरूरमध्ये दोन हजार चार साली शरद पवारांनी आढळराव पाटलांना लोकसभेची उमेदवारी नाकारली. त्यावेळी आढळरावांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवून प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. दोन हजार नऊ साली देखील आपल्या विजयाची आढळरावांनी पुनरावृत्ती केली आणि दोन हजार चौदा मध्येही मतदारांवर आपला करिश्मा कायम ठेवत पहिल्यापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन खासदारकीच्या खुर्चीवर बसले.
सलग तीन वेळा मतदारांनी आढळरावांची साथ दिली. मात्र आता यंदाच्या निवडणुकीत अनेक राजकीय समीकरणं बदलली आहेत. मतदार आणखी जागरूक झालाय. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत खासदार आढळरावांना एक हाती सत्ता मिळवणं इतकं सोपं नाही अशीही चर्चा राजकीय वर्तुळातून समोर येत आहे. जनता आता विकास कामांना प्राधान्य देताना दिसतीये. त्यामुळे या विकास कामांमध्ये खासदारांचा परफॉर्मन्स कसा आहे याचाही विचार मतदार नक्कीच करतील असंही चित्र शिरूर लोकसभेतून पाहायला मिळतंय. पंधरा वर्षातलं आढळरावांचं नेतृत्व, बैलगाडा शर्यत, विमानतळाचा प्रश्न हे सगळे प्रश्न आढळरावांना सोडवता आले नाहीत असा आरोप विरोधक करत आहेत. तर मी जनतेच्या मनातला खासदार आहे असं सांगून खासदार मतदारांना भावनिक करत आहेत. त्यामुळे ही भावनिकता कितपत यशस्वी होणार याकडेही आता सर्वांचं लक्ष लागलंय. दुष्काळाच्या वेळी देखील खासदार आढळराव यांनी भरीव असं काम न केल्यामुळं सध्या एक प्रकारच्या रोषाचं वातावरण आढळरावांविरुद्ध तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र असं असलं तरीही प्रचंड मोठा जनसंपर्क असल्यानं खासदार यंदा चौकार मारतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांमधून व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवणारे अभिनेते dr.amol kolhe स्वराज्यरक्षक संभाजी आणि शिवाजी महाराजांच्या भूमिकांद्वारे जनतेच्या मनात घर करून आहेत. वास्तविक नारायणगाव ही त्यांची जन्मभूमी. पेशानं डॉक्टर असणारे अमोल कोल्हे अभिनयाकडे वळाले आणि आता राजकारणामध्ये आपलं नशीब आजमावू पाहतायत. दोन हजार चौदा साली त्यांना shivsena उपनेते पद मिळालं. त्याच वर्षी म्हणजेच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते शिवसेनेचे स्टार प्रचारक बनले आणि आढळरावांच्या प्रचाराच्या ताफ्यात देखील ते नेते म्हणून वावरत होते. हा इतिहास आजही जनतेसमोर आहे. दोन हजार पंधरा साली पुणे जिल्ह्याचे shivsena संपर्क प्रमुख म्हणूनही त्यांची कारकीर्द यशस्वी ठरली आणि आता गेल्याच महिन्यात त्यांनी शिवसेनेकडे पाठ फिरवत आपल्या हाती घड्याळ परिधान केलंय आणि आता राष्ट्रवादीच्या ताफ्यात सामील होत उमेदवारीही आपल्या पदरात पाडून घेतलीय. असे हे dr.amol kolhe ज्यांना राजकारणाचा फार मोठा अनुभव नसला तरी एक नेता म्हणून त्यांची कारकीर्द जनतेला परिचित आहे. इतकी वर्ष अभिनय क्षेत्रात असलेल्या अमोल कोल्हे यांना मतदारसंघातील विविध प्रश्नांची जाण आहे का? सर्वसामान्यांच्या समस्या ठाऊक आहेत का? ते कोणत्या प्रभावाच्या बळावर मतदारांना आकर्षित करतील असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. तर अशी एकूण राजकीय पार्श्वभूमी असलेले हे दोन नेते सध्या adhalrao patil आणि अमोल कोल्हे या दोघांच्याही प्रचाराला आता वेग आलाय. मात्र जनतेचा मूड काय आहे हे काळ आणि वेळच सांगेल. याच वेळेची आता अख्खा महाराष्ट्र वाट पाहतोय. सध्या तरी प्रचार रंगात आलाय. बैलगाडा शर्यतीचं भांडवल लोकांसमोर ठेवलं जात आहे. विमानतळाच्या गाजराची आठवण लोकांना करून दिली जातेय. भावनिक करून मतदारांची मनं वळवण्याचा प्रयत्न होतोय.
पण एक मात्र नक्की, लोकसभेच्या रणांगणात नेता श्रेष्ठ ठरणार की अभिनेता, ही एकच ओढ संपूर्ण मतदारसंघातून समोर येतेय. Bureau report, Sanvad live T V, Shirur. घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.